म्हसळा तालुक्यातील मौजे पांगळोली येथील एक विवाहित मुस्लिम महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता झाल्याची तक्रार म्हसळा पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत बेपत्ता झालेल्या महिलेचा शोध घेतलाय. नवऱ्यासोबत सततच्या भांडणामुळे रागाच्या भरात साबिरा पाल हिनं आपल्या दोन मुलांसह घर सोडलं होतं. साबिरा हिची आई मुन्नावर शब्बीर कुंभेकर यांनी म्हसळा पोलीस ठाण्यात साबिरा आपल्या मुलांसह बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. सुरुवातीला पोलिसांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे शोध घेतला, परंतु साबिरा हिचा कुठेही तपास लागला नाही. अखेर पोलिसांनी साबिरा हिचा मोबाईल लोकेशन ट्रॅप केलं आणि साबिरा ही लातूर इथं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. म्हसळा पोलिसांनी क्षणभरही वेळ वाया न घालवता थेट लातूर गाठलं आणि साबिरा व तिच्या दोन मुलांना त्यांनी ताब्यात घेतलं. नवऱ्याच्या नेहमीच्या भांडणाला वैतागून साबिरा ही आपल्या मुलासह मुंबईला निघून गेली होती. जीवनाला कंटाळलेल्या साबिरा हिनं जीवन संपवण्याचा देखील विचार केला होता, परंतु मुंबईमध्ये साबिरा हिला एक अनोळखी मुस्लिम महिला भेटली आणि त्या महिलेसोबत साबिरा ही लातूर इथं निघून गेली होती. म्हसळा तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर एडवळे, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस शिपाई समर्थ सांगळे, महिला पोलीस शिपाई सोनावणे यांच्या टीमनं या तपासाबद्दल महत्त्वाची कामगिरी केली असून साबिरा आणि तिच्या दोन मुलांना साबिरेची आई मुन्नावर शब्बीर कुंभेकर यांच्या ताब्यात देण्यात आलंय.